धारगड हा परिसर व्याघ्र प्रकल्पात गेल्यामुळे राखीव वनक्षेत्र बनला आहे. त्यामुळे यात्रा महोत्सव वगळता वर्षभर या ठिकाणी प्रवेश बंदी असते. शिवभक्तांचे आराध्य दैवत श्री क्षेत्र धारगड यात्रेला वन्यजीव प्रशासनाने हिरवा कंदील दिला आहे. धारगड यात्रेला दूरवरून शिवभक्त हरबोला महादेवाचा गजर करत निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत तिसऱ्या श्रावणी सोमवारी हजारोंच्या संख्येने दाखल झाले आहे. सातपुडा पर्वतरांगांमध्ये वसलेल्या धारगड गुहेजवळ दरवर्षी श्रावणातील तिसऱ्या सोमवारी महादेवाची यात्रा भरते. पायदळ जाणारे शिवभक्त अकोटवरून शिवपूर, कासोद मार्गे आमोना, धारगड पाऊलवाटेने रात्रीच्या वेळी अंधारात जय भोलेचा गजर करत मार्गक्रमण करत असतात. त्यामुळे सातपुड्याच्या कडांमध्ये हरबोला महादेवचा आवाज गुंजत असतो. निसर्ग सौंदर्य आणि अध्यात्माचा सुरेख संगम असलेल्या धारगड यात्रेला वन्यजीव विभागाची परवानगी गरजेची असते. श्री क्षेत्र धारगड येथे शिवालय असून सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये मेळघाटात वसलेलं आहे. 3000 फूट उंचीवर हजारो वर्षांपासून उभ्या असलेल्या अतिशय प्राचीन नरनाळा किल्ल्याच्या हे जवळ आहे. इथे 4 गुहा असून या गुहेमध्ये 2 स्वयंभू शिवलिंग आणि नंदी आहेत. महादेवाचे हे शिवलिंग केव्हा आणि कसं निर्माण झालं याचा कुठलाही ठोस पुरावा इतिहासात आढळत नाही. याबाबत आख्यायिका मात्र ऐकायला मिळतात. दरम्यान श्री क्षेत्र धारगडमध्ये असलेला निसर्गनिर्मित धबधबा भक्तांवर जणू जलाभिषेक करतोय. श्री क्षेत्र धारगड हे अकोटवरून पाऊल वाटेने 25 किलोमीटर असून वाहनांच्या रस्त्याने 40 ते 45 किलोमीटर येते. Popatkhed Khatkali T point, Gularghat T point, Dhargad क्षेत्र असा मार्ग आहे. धारगड इथे गडावरून नेहमी पाण्याची धार खाली कोसळत राहते. या धारेखाली भक्त स्नान करतात. त्यानंतर गुहेमधील मोठ्या महादेवावर जलाभिषेक करतात. नंतर तेथून शार्दूलबुवाची टेकडी चढून दुपारपर्यंत एकेरी रस्त्याने नरनाळा किल्ल्यावर पोहोचतात. किल्ल्यावरून शहाणूर येथे खाली उतरतात.